नमस्कार, श्री Swami Samarth. जुना झाडू तुम्हाला बनवेल करोडपती. झाडू फेकण्याआधी ही एक गोष्ट नक्की करा. झाडूचे 3 प्रकार असतात हे कदाचित फार कमी लोकांना माहीत असेल आणि अशा झाडूमुळे देवी लक्ष्मी घरात येण्यापासून रोखली जाते. घरामध्ये कोणता झाडू ठेवणे शुभ आणि कोणता झाडू ठेवणे अत्यंत अशुभ आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्हाला ही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा. कोकपासून बनवलेला झाडू, फुलांपासून बनवलेला झाडू, प्लॅस्टिकचा झाडू, झाडू ठेवल्याने काय परिणाम होतात, घरातील कोणत्या व्यक्तीने झाडू मारावा, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. घरात वातावरणात येणारा झाडू हा आपल्या आर्थिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असतो, कारण झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रत्यक्ष रूप मानले जाते. प्रत्यक्ष तसेच झाडू माणसाला करोडपती बनवतो, त्याचबरोबर माणसाच्या काही चुकांमुळे माणूस गरीबही होतो. शकून अपशकून याचा संबंध आपल्या शास्त्रात झाडूशी आहे. अशी अनेक कामे आहेत जी आपण झाडूने करू नयेत. झाडूचा वापर केल्याने आपल्याला खूप महत्त्व प्राप्त होते. झाडू अत्यंत जपून ठेवावा लागतो. ज्यांना खऱ्या अर्थाने विश्वास आहे त्यांच्यासाठीच आपल्या धर्मग्रंथात याबद्दल सांगितले गेले आहे. झाडू नक्की कोणत्या दिशेला ठेवावा आणि कसा ठेवावा. आपल्या शास्त्रामध्ये झाडूचा संबंध हा देवी लक्ष्मीशी आहे. त्याचबरोबर तुटलेले झाडू आणि चुकीच्या पद्धतीने ठेवलेले झाडू याचा संबंध देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीशी जोडला गेला आहे. झाडूच्या चुकीच्या वापरामुळे आपल्याला जीवनात गरिबी येते आणि आपल्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. म्हणूनच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की झाडूचा योग्य वापर कशा पद्धतीने केला पाहिजे आणि झाडूचा योग्य वापर केल्यास तुमच्या आयुष्यात यशाची दारे उघडतात. जर आपल्या आयुष्यात खूप समस्या असतील, आपल्या आयुष्यातील समस्या या संपतच नसतील, तर तुमच्या आयुष्य सामान्य पद्धतीने चालले असेल तर काहीच अडचण नाही. पण पुन्हा पुन्हा तुमच्या आयुष्यात एक समस्या संपत नाही तोपर्यंत दुसरी समस्या सुरू होते. तुमच्या आयुष्यात उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होतो. तुमच्या आयुष्यात पैसा नेहमीच खूप जास्त उद्ध्वस्त होत असतो. तर आपण काही साध्य करू शकत नाही, तर तुमच्या घर अडचणीत येऊ शकते. कोणत्याही परिस्थितीत यश. तर अशा वेळी आपण काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि त्यामुळे आपल्या घरात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ लागतात. यापैकी एक झाडू आहे जो आपल्या घरात नकारात्मकता पसरवू शकतो, तसेच आपल्या घरात सकारात्मकता देखील आणू शकतो. जर तुम्ही चुकीच्या वेळी झाडूचा वापर केला तर तुमच्या घरात गरिबी यायला वेळ लागणार नाही. दुसरीकडे तुम्ही झाडू सामान्य पद्धतीने वापरला म्हणजेच योग्य वेळी वापरला तर तो झाडू तुम्हाला करोडपती देखील बनवू शकतो. आजच्या काळात सामान्य असणारे, मॉडर्न असणारे, नोकरी करणारे प्रत्येकाच्या घरी झाडू हा असतोच. असे एकही घर नाही की जिथे झाडू वापरला जात नाही. पण त्या लोकांना झाडू कसा ठेवायचा आणि झाडूचे काय करायचे आहे हेच माहीत नसते. बरेच लोक झाडूच्या चुकीच्या पद्धतीने वापर करतात, ज्यामुळे त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तुमचे घर तुम्ही सकाळी लवकर झाडू शकता किंवा जर तुम्हाला सकाळी लवकर झाडणे शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी झोपण्याआधी म्हणजेच संध्याकाळीच्या अगोदर घर झाडून घेऊ शकता. शक्यतो सकाळी सकाळी उठल्यानंतर घर झाडून घ्यावी. जर तुम्ही कचरा गोळा केला असेल तर कृपया संध्याकाळनंतर तो कचरा घराबाहेर टाकू नका. कोणत्या दिवशी झाडू खराब झाल्यानंतर तुम्ही तो घराबाहेर फेकून द्यावा आणि कोणत्या दिवशी नवीन झाडू खरेदी करावा आणि कोणत्या दिवशी चुकूनही नवीन झाडू खरेदी करू नये. सर्वप्रथम हे जाणून घेऊया की नवीन झाडू खरेदी करण्यासाठी सर्वात शुभ दिवस म्हणजे शनिवारचा दिवस. जेव्हा तुम्ही झाडू खरेदी कराल आणि तो घरी आणाल तेव्हा तो सर्वात अगोदर शनिवारच्या दिवशी वापरायला काढावा. जेव्हा झाडू खरेदी करायचा असेल आणि वापरायचा असेल तर त्यासाठी शनिवारचा दिवस अत्यंत उत्तम आहे, यामध्ये काहीही अडचण नाही. त्याचबरोबर झाडू कोणत्या दिवशी खरेदी करू नये यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही झाडू खरेदी कराल, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे सौम्यवार मानले जातात. या दिवशी तुम्ही चुकूनही झाडू खरेदी करू नका. जर तुम्हाला शनिवार, मंगळवार आणि रविवार हे वार कठोर वार आहेत, या दिवशी झाडू खरेदी करणे आपल्यासाठी फायदेशीर मानले जाते. आपण नेहमी कठोर वारा दिवशीच झाडू खरेदी करावा. सोमवारी झाडू खरेदी केल्याने आपल्या घरात धनहानी सुरू होते. आपण कठोर वाराच्या कोणत्याही दिवशी झाडू खरेदी करा, पण शक्य असल्यास आपण आपल्या घरात शनिवारी झाडू वापरण्यास सुरुवात करावी. हे अत्यंत तुमच्यासाठी संपत्तीच्या प्रवाहाचा स्रोत बनेल.
दिवाळी किंवा इतर कोणत्याही सणाला तुम्ही झाडू विकत घेऊ शकता, घरी आणाल तर ते तुमच्यासाठी इतके शुभ आणि भाग्यवान असेल की तुम्ही कल्पनाही केली नसेल. आता जाणून घेऊया की घरामध्ये कोणत्या दिशेत झाडू ठेवावा आणि कोणत्या दिशेत झाडू ठेवू नये. आपण जेव्हा पूजा घर बनवतो म्हणजेच आपण ज्याला ईशान्य कोपरा म्हणतो तिथे झाडू कधीही ठेवू नये, कारण ते देवदेवताचे पूजास्थान आहे आणि विशेषतः पूजागृहात झाडू अजिबात ठेवू नये. जर तुम्ही तिथे झाडू ठेवल्यास तिथे तुमच्या पूजास्थान आहे तर तिथे देवाचं आगमन होण्यास अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात. घरामध्ये दुर्भाग्य चालू येते आणि नकारात्मकता तुमच्या घरात प्रवेश करू लागते. त्यामुळे कायम लक्षात ठेवा की तुम्ही चुकून सुद्धा ईशान्य कोपऱ्यात झाडू ठेवू नये. आता तुमच्या मनात विचार येत असेल की घराच्या झाडू ठेवण्यास सर्वात उत्तम जागा कोणती? जर तुमच्या घराचा नैऋत्य कोपरा तुम्ही नैऋत्य दिशेला झाडू ठेवला तर असे मानले जाते की तुमच्या घरात तुम्ही देवी लक्ष्मीचा वास सुरू होतो. असे मानले जाते की नैऋत्य दिशेचे स्थान हे घराच्या मालकाचे स्थान म्हणून ओळखले जाते. जर तुम्ही नैऋत्य दिशेत झाडू ठेवला तर तुमच्या घरचा मालक हा दुप्पट आणि चौपटीने प्रगती करेल. आता आपण जाणून घेऊया की झाडण्यासाठी योग्य वेळ कोणती आहे. आपल्याला वेद पुराणानुसार चार वेळा सांगितलेले आहेत. जो व्यक्ती रात्री झाडू मारतो त्याच्या घरात दारिद्र्य येते. आजच्या आधुनिक युगात जर तुमच्या नाईलाज असेल तर तुम्हाला खूप विचार करण्याची गरज आहे घराला स्वच्छ ठेवणे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आपोआपच आपल्या घरात वास करेल. म्हणूनच देवी लक्ष्मीला राहण्यासाठी आपल्या घराचे स्थान स्वच्छ असणे आवश्यक आहे. जर तुम्हाला नाईलाजाने रात्री झाडू मारावा लागत असेल तर तुम्ही असे करायचे आहे की झाडू मारून झाल्यानंतर जो कचरा गोळा होईल तो कचरा घराबाहेर टाकू नये. तो कचरा तुम्ही दुसऱ्या दिवशी घराबाहेर टाकावा. झाडू मारत असताना चुकूनही झाडूला पाय लागता कामा नये. चुकून देखील झाडूला पाय लागला तर झाडूला स्पर्श करून क्षमा मागावी. तसेच संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी झाडूला लागलेली माती कधीही घराबाहेर टाकू नये. शास्त्रात ही केवळ माती मानली जात नाही आणि ती घराबाहेर टाकली तसेच झाडूला पायाने स्पर्श केल्याने असे मानले जाते की देवी लक्ष्मी आपल्या घरी येत नाही, तर त्याऐवजी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करते.
त्याऐवजी देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करते. आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती म्हणजे व्यक्ती नेहमी सांगत असतात की झाडूला पाय लागू नये. कदाचित झाडूला धर्माशी जोडले गेले आहे, म्हणूनच झाडूवर पाऊल टाकले म्हणजेच लक्ष्मी देवीचा अपमान समजला जातो. जेव्हा तुम्ही झाडूवर पाऊल ठेवता तेव्हा तुमच्यावर देवी लक्ष्मी कोपते. हे नेहमी लक्षात ठेवा की झाडू घरात नेहमीच लपवून ठेवावा. चुकूनही झाडू कधीही उघड्या जागी ठेवू नये. जर तुम्ही झाडू मोकळ्या जागी ठेवला तर तो अशुभ मानले जाते. शक्यतो झाडू तुमच्या घरात अशा ठिकाणी लपवून ठेवा की तुमच्या झाडूवर लक्ष पडणार नाही. आता तुम्ही विचार करत असाल की मग आम्ही झाडू कुठे ठेवावा? मग तुम्ही तुमचा झाडू पलंगाखाली लपवून ठेवावा विचार करत असाल तर ही चूक अजिबात करू नका, नाहीतर तुमच्या घरातील धान्य संपुष्टात येईल. त्यामुळे घरामध्ये, बेडरूममध्ये, बेडरूमच्या खाली झाडू कुठेही कधीही ठेवू नका. तसेच तुमच्या घरात आरोग्य संबंधित समस्या निर्माण होतील. जर तुमच्या घरात एखादे लहान मूल अचानक घर झाडू लागले तर समजून जा की तुमच्या घरात पाहुणे येणार आहेत. हे सर्व आपल्या झाडूशी संबंधित शकून आहे, अपशकून जोडले आहेत. सूर्यास्ताच्या आधी नियमितपणे घर पुसून घेतल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करू लागते. पण अशी समजूत आहे की गुरुवारी घर चुकूनही पुसून घेऊ नये. असे केल्याने लक्ष्मी आपल्यावर क्रोधित होऊन निघून जाते. बाकीचे सर्व दिवस तुम्ही फरशी पुसून घेऊ शकता. आणि तसेच फरशी पुसण्याच्या पाण्यात दररोज अर्धा चमचा खडे मीठ टाकावे, तसेच थोडेसे गोमूत्र टाकावे, चिमूटभर हळद आणि थोडीशी कापूर पूड टाकावे आणि या पाण्याने दररोज फरशी पुसण्याची सुरुवात करावी. त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी राहील आणि तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू लागेल. तसेच घरातील जुना झाडू म्हणजेच घरात खराब झालेला झाडू हा जे कठोर वार आहेत म्हणजे मंगळवार, शनिवार आणि रविवार हे दिवस सोडून आपल्या घरातील जुना झाडू, खराब झालेला झाडू बाहेर टाकावा. कारण या कठोर वारा दिवशी आपण झाडू खरेदी करून आणतो आणि त्याचा वापर करण्यास सुरुवात करतो. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून माहिती ऐकण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shri Swami Samarth.